नमस्कार. संत वाङ्मयाची सेवा ज्या ठिकाणी असेल त्या ठाई त्यांच्या मनाला मानापमान शिवत नसे. नमिता मानापमान गळाले अशी त्यांची अवस्था होती. तर मानापमानी सरिसा होतू जाय अशी त्यांच्या चित्ताची ठेवण होती. यासंबंधी गुरुजींच्या जीवनातील एक घटना मोठी बोलकी आहे. गुरुजींचे वय झाले होते. मन स्मृती शाबूत होती. स्मृतीच्या बाबतीत तर असे आहे की महापुरुषांच्या स्मृतीचा घोट काळालाही घेता येत नाही. तेथे त्याचे सारे उपाय थकतात. या थकलेल्या शरीरावस्थेत एकदा ते श्री तुकाराम महाराजांच्या मंदिरात व्यासपीठावर बसून कीर्तन करू लागले. अलीकडे ते बसून कीर्तन करीत असत. कीर्तन सुरू झाले. निरूपणाच्या अभंगाची चालही लावून झाली. एवढ्यात हरिभक्त भागवतबुवा देहूकर महाराज गुरुजींना कंठरवाने म्हणाले, काल श्री ज्ञानेश्वर मंडपात उभ्याने कीर्तन केलेत, मग आज काय रोग झालाय का? खाली उतरा, असा गुरुजींचा पाणउतारा केला. खरे तर भजनी विक्षेप ते आम्हा मरण असे गुरुजींना वाटायला हवे होते, परंतु त्यांनी यत्किंचितही अपमान मानला नाही. त्यांनी उभे राहून कीर्तन केले. कीर्तन रंगले, त्यात ते स्वतः रंगले आणि श्रोत्यांनाही अगदी भागवत बुवांसह सर्वांना रंगविले. कीर्तन रंगाच्या रंगात स्वतः नेहमीप्रमाणे बारीक बारीक नाचलेही. तो अपमान त्यांच्या मनालाही शिवला नाही. एवढे मोठे मन आज पाहायलाही मिळणार नाही. पुढे गुरुजींच्या महानिर्याणानंतर चंद्रभागेच्या वाळवंटात शोकसभा झाली. त्यात श्रद्धांजली समर्पित करताना श्री भागवत बुवा म्हणाले, मी भर कीर्तनात सर्वांच्या देखत श्री गुरुजींचा अपमान केला, पण तो त्यांनी अपमान मानला नाही. एवढेच नव्हे तर पुढे दरवर्षी ठरल्याप्रमाणे कीर्तनास येतच गेले, असे म्हणून त्यांनी मोठ्यांनी हंबरडा फोडला. रडत रडत ते म्हणाले, असा साधू पुन्हा होणार नाही. अशी गुरुजींची वारकरी आणि वारकरी संतांच्या संबंधात कमालीची लीनता आहे. सागरा एवढे अफाट मन असल्याशिवाय असे घडत नसते. मागिलिया जन्मा मुक्त झालो. संत वचनांची आणि वाणीची त्यांचे अर्थ भावार्थ लावण्याची त्यांची पद्धतही मोठी विलक्षण, विचक्षण आणि तर्कशुद्ध युक्तायुक्त असे. ज्ञानदेवांच्या हरिपाठातील एक कडवे आहे.
ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. गुरुजी यावर म्हणत, अरे मागच्या जन्मात जर मुक्त झालास तर आता काय भूत म्हणून जन्माला आलास का? अरे मागचा जन्म किंवा मागील जन्म म्हणजे पुढचा जन्म, भावी जन्म. यावर उदाहरण देताना ते स्पष्ट करीत. जेवताना एकजण म्हणाला, सावकाश जेवा बरं का, मागून साखर भात येत आहे. मागून या शब्दाचा येथे जसा नंतर असा अर्थ आहे तसा हा पुढील जन्म समजावा. करणे का न करणे हे अवघे तोची जाणे अशी सारीच सत्ता ईश्वराची असल्याने ईश्वराने जसे ठेविले तसे राहावे. कारण ईश्वर जी स्थिती देतो ती माणसाच्या मुक्ततेसाठीच. यावर ते एक गोड मधुर चिंतन सांगत. संसारातून मुक्त होता येते पण कोणी मुक्त होत नाही. याचे कारण त्यांना जी स्थिती आहे तिचे महत्त्वच कळत नाही. उदाहरणार्थ, गरीब आहे पण मुक्त होत नाही, परंतु देवांनी गरिबी दिली आहे ती मुक्ततेकरिताच आणि श्रीमंती दिली तीही मुक्ततेकरिताच. कोणाला मुलगा नाही दिला तो मुक्त होण्याकरिताच, कोणाचे लग्न नाही झाले ते मुक्ततेकरिताच. एखाद्या बाईचा नवरा मेला तोही मुक्ततेकरिताच, एखाद्या बाईला नवऱ्याने सोडून दिले ते मुक्ततेकरिताच. नव्हे, ईश्वराने जी स्थिती दिली ती मुक्ततेकरिताच दिली आहे असे गुरुजी म्हणत. धन्यवाद.